कांद्यासारखाच बेभरवशी दुसरं पीक म्हणजे टोमॅटो. टोमॅटोच्या दरात कायम चढउतार सुरू असतो. दर कितीही मिळो, शेतात पीक असताना शेतकऱ्याला पिकाची चांगली सतत काळजी घ्यावीच लागते. पाहूया टोमॅटोसाठी बहुउपयोगी असा शेती सल्ला.
टोमॅटो हे उष्ण हवामानातील पीक असलं तरी राज्यात याची वर्षभर लागवड केली जाते. थंडी जास्त पडल्यास टोमॅटो रोपांची वाढ खुंटते. टोमॅटोसाठी 13 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमानाची गरज असते, पण रात्रीचं तापमान 10 ते 20 अंश सेल्सिअस राहिल्यास टोमॅटोच्या फळांची वाढ चांगली होते. डिसेंबर महिन्यात राज्याच्या बऱ्याच भागात उन्हाळी टोमॅटो लागवडीला सुरुवात होते. टोमॅटो पिकासाठी पाण्याचा निचरा होणारी हलकी जमीन चांगली ठरते. मात्र अशा जमिनीत सेंद्रिय खतांचा भरपूर पुरवठा करावा लागतो. टोमॅटो लागवडीपूर्वी जमिनीची उभी आडवी नांगरट करून घ्यावी. त्यातील ढेकळं फोडून वखरणी करावी. जमिनीत हेक्टरी 30 ते 40 गाड्या चांगलं कुजलेलं शेणखत घालावं. लागवडीसाठी 2 ओळीतील अंतर 60 ते 90 सेंटीमीटर तर 2 रोपांमधलं अंतर 45 ते 60 सेंटीमीटर असावं. विद्यापीठानं शिफारशीत केलेल्या टोमॅटोची लागवड करावी. Pusa Ruby, Pusa Gaurav, Pusa Sheetal, Arka Gaurav, Roma, Rupali, Vaishali, Bhagyashree, Arka Vikas, Pusa early dwarf या जातीची तुम्ही लागवड करू शकता. रोपं तयार करण्यासाठी बियांची पेरणी गादी वाफ्यावर करावी. गादी वाफा तयार करण्यापूर्वी जमिनीची खोल नांगरट करून कुळवाच्या 2 ते 3 पाळ्या घालाव्या आणि जमीन भुसभुशीत करावी. गादी वाफा हा 1 मीटर रुंद, 3 मीटर लांब आणि 15 सेंटीमीटर उंच असावा. पेरणीपूर्वी बियाण्यास 3 ग्रॅम थायरम बुरशीनाशक औषध चोळावं. बियांची टोकण करून घ्यावी. वाफ्यास झारीनं पाणी द्यावं. बी उगवून आल्यावर 10 ते 12 दिवसांनी 10 ग्रॅम फोरेट द्यावं. वाफे हे तणविरहित ठेवावेत. बी पेरणीसाठी 25 ते 30 दिवसांनी म्हणजे रोपं 12 ते 15 सेंटीमीटर उंचीची झाल्यावर रोपांची सरी वरंब्यावर पुनर्लागवड करावी. रोपं उपटण्यापूर्वी एक दिवस आधी वाफ्यांना पाणी द्यावं. त्यामुळे रोपांची मुळं न तुटता रोपं सहज मिळतात. रोपांची पुनर्लागवड नेहमी संध्याकाळी किंवा ऊन उतरल्यावर करावी. रोपांच्या लागवडीनंतर 3 ते 4 दिवसांनी हलकं पाणी द्यावं आणि त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी दुसरं पाणी द्यावं. जमिनीच्या मगदुराप्रमाणे उन्हाळी हंगामात 3 ते 4 दिवसांच्या अंतरानं रोपांना पाणी द्यावं. भारी काळ्या जमिनीत नेहमी हलकं पाणी द्यावं. पीक फुलावर असताना व फळांची वाढ होत असताना नियमित पाणी पुरवठा होणं महत्त्वाचं आहे. पाणी देण्यासाठी शक्यतो ठिबक सिंचनाचा वापर करावा. टोमॅटो पिकाचे खोड आणि फांद्या कमकुवत असतात, त्यामुळे त्यांना आधाराची आवश्यकता असते. आधार दिल्यामुळे झाडांची आणि फांद्यांची वाढ चांगली होते. फळं भरपूर लागतात. फळं, पानं आणि फांद्या यांचा जमिनीशी व पाण्याशी संपर्क येत नाही. त्यामुळे फळं सडण्याचं आणि रोगांचं प्रमाण कमी होतं. खतं देणं, फवारणी करणं, फळांची तोडणी करणं ही सगळी कामं सहज करता येतात. टोमॅटोच्या झाडांना 2 प्रकारे आधार देता येतो. अशा प्रकारे टोमॅटोची काळजी घेतल्यास भरपूर उत्पादन मिळवणं शक्य आहे. Bureau report, ABP Majha.